दरवेळेला हा खड्डा पडतो. त्याचं कारण असं आहे की नाही, पाईपलाईन तर होती, ते पाईपलाईनचं काम आम्ही नगरपालिकेमार्फत एक स्टीलचा पाईप टाकून त्याच्यामध्ये ते विटवलं. पण त्याच्यानंतर सुद्धा काय होतं की इथं गाड्या स्लो होतात. स्लो झाल्यामुळे इथं एकाच ठिकाणी लोड कॉन्सन्ट्रेट होतो आणि त्याच्यामुळे इथं दरवेळेला हे डांबरीकरण असल्यामुळे हा रस्ता खचतो. म्हणून इथं मागच्या आठवड्यात सुद्धा आणि काल सुद्धा मी इथले कॉन्ट्रॅक्टर त्यांचे कॉन्ट्रॅक्टरांचे मॅनेजर आहे श्रीधरन म्हणून, त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांना मी जवळजवळ 6 महिने वर्षभरापासून सांगितलं की इथं कॉन्क्रिटीकरणचा पॅच केला पाहिजे, जेणेकरून कॉन्क्रिटीकरणचा एवढा पॅच केल्यानंतर इथं कायमची समस्या मिटणार आहे. तर तसं ते म्हणाले की आम्ही 6 महिन्यापासून ऑर्डर काढलेली आहे, पण पर्यायी मार्ग नव्हता म्हणून असं त्यांनी कारण सांगितलं. त्यांना म्हटलं आम्ही आंदोलन करणार आहे, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता इथं कायमस्वरूपी मार्ग लावावा लागेल. तसं त्यांनी आश्वासन दिलं आहे आपल्याला की आम्ही 2-4 दिवसामध्ये हे कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू करणार आहे. नाही केलं त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण इथं करणार आहे, असं आपण त्यांना काल सुद्धा सूचित केलं आहे.
बिलकुल.
तसं आपण PWDला एक पत्र सुद्धा देतोय आज या निमित्ताने.
पत्र बी देतोय PWD आपण, मी तुम्हाला बातमी बी टाकतो.
तात्पुरतं डागडुजी करायला.
हे डागडुजी नाही, आता कॉन्क्रिटीकरणाचं पॅचअप करणार आहे.
हा रस्ता
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
धानोरा ते मुसळी. धानोरा म्हणजे मध्य प्रदेशातील नंदुरबार जिल्ह्यातील शेवटचं गाव. तिथून हा हायवे क्रमांक 6 येतो.
नाही नाही, थांबा थांबा.
हा हायवे आपल्या शहराच्या बाहेरून जाणं अपेक्षित होतं, मात्र अमळनेर शहरातून बाहेर निघण्यासाठी बोरी रस्त्याच्या पुलावरून दुसरा मार्ग नसल्या कारणाने हा हायवे सरळ पुन्हा अमळनेर शहरामध्ये आला आणि म्हणून या रस्त्याला 3 मायबाप झाले: अमळनेर नगरपालिका, ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग. यू टर्नवर रस्ता कॉन्सन्ट्रेट होतो. ही गोष्ट तुम्ही कोणत्याही घाटामध्ये जा, तुमच्या लक्षात येईल की यू टर्नवर गाड्या फिरतात आणि तिथे रस्ता कसा तांत्रिकदृष्ट्या सक्षम केलेला असतो, त्याचा इथे पूर्णपणे अभाव आहे. आणि म्हणून इथे दर 3 महिन्यानंतर असा मोठा खड्डा पडतो, पण सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका अथवा ठेकेदार कोणीही लक्ष देत नाही. नागरिक मात्र दर 1 तासाने इथं भानगडी होतात, मारामाऱ्या होतात.
ऍक्सिडेंट होतात. बाया ज्या मोटरसायकलवर असतात, इथे पाणी साचल्यानंतर या खड्ड्याचा अंदाज येत नाही आणि अनेक प्रवासी पडतात. फोर व्हीलर ज्या छोट्या गाड्या असतात त्यांचे अनेकदा टायर फुटतात, नव्हे त्यांच्या खालून गाडी घासल्या जाते आणि अनेक प्रकारचे अपघाताला हा खड्डा कारणीभूत आहे. आणि म्हणून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला अमळनेर तालुका काँग्रेस आणि अमळनेर शहर काँग्रेसच्या वतीने निवेदन देणार आहोत. तसंच ऑनलाईन एक तक्रार देखील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वेबसाईटवर टाकणार आहोत आणि या खड्ड्याचा प्रश्न सुटून नागरिकांना जरा दिलासा मिळावा यासाठी आमचा प्रयत्न आहे. काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा सार्वजनिक खाते भ्रष्टाचारी, जनतेच्या पैशावर डल्ला मारी.
विजय असो! विजय असो!
सार्वजनिक खाते भ्रष्टाचारी,
जनतेच्या पैशावर डल्ला मारी.
अरे अशी कशी ठेकेदारी?
40% मक्तेदारी.
अरे अशी कशी ठेकेदारी?
40% मक्तेदारी.
मंत्र्या घरी 40% मंत्र्या घरी देतो हा ठेकेदार आणि म्हणून तो जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही. त्या ठेकेदाराकरता सुद्धा आम्ही तक्रार करणार आहोत. जय हिंद, जय काँग्रेस.